नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रजी नहार, सचिव सुरेंद्रजी नाहटा, महावीरजी नाहटा, देवेंद्रजी नाहटा आणि सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन 2023 प्रदर्शनात एकूण 175 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सदर प्रदर्शनात आरोग्य, पर्यावरण, प्रदूषण, जीवन, शेती, आधुनिक तंत्रज्ञान, ऊर्जा, चंद्रयान, दळणवळण, संगणकीय विचार या विषयांवर प्रकल्प सादर करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनासाठी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विद्यालयातील मुख्याध्यापक शेलार सर, पर्यवेक्षक बोरसे सर, ज्येष्ठ शिक्षक साबळे सर, विज्ञान छंद मंडळाचे अध्यक्ष जगताप मॅडम, उपाध्यक्ष ठाकरे सर आणि विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींचे मोलाचे सहकार्य लाभले. हे विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी गावातील बहुसंख्य पालक मंडळी यांनी उपस्थित राहून या विज्ञान प्रदर्शनाचे कौतुक केले. तसेच बोलठाण येथील KC Nahar पतसंस्थेचे चेअरमन अमितजी नहार व संचालक मंडळ हे देखील याप्रसंगी उपस्थित होते. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.